नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर स्वयंपाक करायचा आहे आता. चहा झाला एवढ्यातच. आणि बाजरीच्या भाकरी रात्रीच्या उरल्या होत्या, तर याचा भुगा केला आहे मी बारीक चुरून. आणि हे करते आता कांदा टाकून मस्त हिरवी मिरची, लसूण, मीठ टाकून, जिरे टाकून आणि कोथिंबीर. तर चुलीवर मस्त पाहिजे आता तुकडे करते, हे दाखवते तुम्हाला. <clears throat> कढाई ठेवली, आता तेल टाकते. बारीक चुरून घेतली भाकर बाजरीची. इकडं कांदा कापलाय, कोथिंबीर, इकडं लसूण, मिरची, मीठ वाटून घेतले. आता कढई ठेवली, तेल टाकायचं कढईमध्ये. पाऊस पडल्याने व सरपण झालं आहे वल्ल, पेटत नाही लवकर चूल, काय नाही. गॅस आहे आतमध्ये पण नाही पेटवत. तेल गरम झाले, आता जिरे टाकते, कढीपत्ता टाकते, आता कांदा टाकते. जाळ लागला का चांगला काय माहिती आहे का, इकडून दिसत नाही ना. लागला आता चांगला जाळ. भाजू दे आता दोन मिनटं कांदा चांगला
बोलताना काढून ते
गरम होईल उलट. हळद टाकावं लागेल ना थोडी, टाकायची ना बाई.
आज किती तारीख आहे काय?
काय चालायचं आहे? ऑफिसला जायचं? कुठं जायचं?
ना घट घट बसायचे बुधवारी, या बुधवारी आली दिवाळी लवकर.
कोणत्या बुधवारी? या बुधवारी. तिथून पुढं काय दहा दिवस जत्रा राहतोय मग दसरा.
हा ना, मग ते नऊ रोज गटन दहाव्या दिवशी दसरा.
हां, दहाव्या दिवशी जत्रा दसरा, दिवाळी इसरच महिनाभर राहिली दिवाळी आज.
या मग दिवाळीला,
आता एका महिन्यातच यावं का लगेच?
दिवाळी झाल्यावर या.
हळद टाकते थोडीशी.
मलाच यायचंय आता तिकडे बाबा.
ये ये. आता हे तिखट टाकते, मिरची वाटलेली, लसूण वाटलेला,
ते मंगळवारी तीन वार होते ना त्याला ऑपरेशनाला.
मीठ टाकायचंय. मीठ वाटलंय वाटतं, वाटलंय वाटलंय. मिरी हिरवी मिरची टाकलंय मीठ. आता हे टाकून द्यायचंय भुगा. आता ह्या आता एका हाताने मोबाईल धरायचा आणि एका हाताने टाकायचा आहे, असं झालंय आता. जाळ कमी करते आता थोडा.
राजान ते तुकट भुगा करून खातेत बाई. आई मेली त्याच्यात गेलो आता तिसऱ्या दिवशी
मग मग फेकून देते ना काय?
गेलो ते तुकट भुगा केला मार खातेत सारे.
हा मग बरोबर आहे.
हिचा टाकला झाला का हिचा? हिचा
हा.
कोथिंबीर टाकते वरून. कोणाला कोणाला खायचंय सांगा मला, नाही तर मीच एकटी खाईन मग.
मला पण खायचं,
कोणाला कोणाला खायचं आहे सांगा, नाही तर मीच खाणार आहे एकटीच मग बघा.
मला पण खायचं.
हे बघा कोथिंबीर टाकली मस्तपैकी, आता झणझणीत झालेला आहे आता भुगा भाकरीचा.
उघडच राहू दे ना, उघडीच आहे का?
आणि झाकण ठेवते दोन मिनिट आता.
मग काय?
चला हे बघा झालंय तयार तुकडे भुगा मस्तपैकी. आता करते नाश्ता गरम गरम. आता पीठ मळलेलं आहे, अजून चपात्या करायच्यात ह्या. तर कोणाला कोणाला खायचं या नक्की. आणि तुमच्याकडे भाकरी उरल्या अशा तर अशाच करून खा तुम्ही पण, छान लागते. चला नाश्ता करते आता. चला कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्की, नाश्ता करायला या. चला ठेवते, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते, बाय.